माझ्या काळजात एक अनामिक भीती घर करून राहिली होती. रोज सकाळी उठून मी माझ्या मुलीला घेऊन त्या मोठ्या बंगल्यावर कामासाठी जायचे, तेव्हा ही भीती अधिकच गर्द व्हायची. बंगल्याच्या फाटकातून आत शिरताच तिथले वैभव, तिथली श्रीमंती पाहून माझी चिमुरडी, "आई ग, आपल्याला असं जेवण कधी मिळेल?" असा प्रश्न तिच्या निरागस डोळ्यांनी विचारायची. तिच्या डोळ्यातली ती तळमळ पाहून माझे काळीज पिळवटून निघायचे. तिथे टेबलावर मांडलेले, कधी न पाहिलेले पदार्थ पाहून तिची इच्छाशक्ती आणखीनच वाढायची. मला आठवतं, एक दिवस मी धीर करून मालकिणीला म्हणाले, "माझ्या मुलीसाठी थोडं उरलेलं अन्न देता का?" माझ्या ओठातून शब्द बाहेर पडले आणि माझ्या हृदयात धडधड वाढली होती. मालकिणीच्या चेहऱ्यावर एक हास्य उमटले, पण ते सहानुभूतीचे नव्हते. तिने स्वयंपाकघरातील कच्याच्या डब्यातून एक पनीरचा तुकडा काढला आणि तो माझ्या हातात ठेवला. माझा जीव तिळतिळ तुटला. माझे काळीज तुटले. मी क्वार्टरमध्ये परत येऊन रडायला लागले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी पुन्हा बंगल्यावर गेले, तेव्हा तिथे गर्दी होती. कार, माणसे, लगबग. काहीतरी मोठे घडत होते. मालकिणीचा धाकटा मुलगा, जो परदेशातून नुकताच परतला होता, त्याचे लग्न ठरले होते. घरात आनंदाचे, उत्साहाचे वातावरण होते. मला त्यांच्या आनंदाचा भाग होताना पाहून आनंद होत होता, पण त्याचवेळी माझ्या मनात कालच्या घटनेची सल बोचत होती. मी नेहमीप्रमाणेच काम करत होते, पण माझे लक्ष मात्र स्वयंपाकघरात चाललेल्या तयारीकडे होते. विविध प्रकारचे पदार्थ बनवले जात होते, जिलेबी, लाडू, गुलाबजाम आणि वेगवेगळ्या भाज्या. वास तर इतका मोहक होता की माझी मुलगी असती तर तिने नक्कीच हट्ट केला असता. संध्याकाळ झाली आणि मी माझ्या कामातून मोकळी झाले. मालकिणीने मला थांबवले. "ऐक ना, आज खूप काम आहे, तू रात्री इथेच थांब. माझ्या मुलाला रात्री जेवण दे आणि सकाळी लवकर आवरून जा." मी थोडी गोंधळले, पण नकार देण्याची हिंमत नव्हती. मी तिथेच थांबले. रात्रीच्या जेवणाची वेळ झाली. मालकिणीचा मुलगा टेबलावर बसला आणि मी त्याला वाढायला लागले. त्याच्या ताटात पनीरची भाजी, गरम पोळ्या, भात आणि गोड पदार्थ होते. मी त्याला वाढताना माझ्या डोळ्यासमोर कालचा प्रसंग उभा राहिला. माझ्या मुलीला पनीरचा एक छोटासा तुकडा देताना तिने जो हेटाळणीचा भाव दाखवला होता, तो मला आठवला.
जेवण झाल्यावर मी भांडी उचलून स्वयंपाकघरात आले. तिथे पाहते तर काय, उरलेले अन्न फेकून देण्याची तयारी चालली होती. माझे मन पुन्हा दुखावले. इतके अन्न वाया घालण्यापेक्षा ते एखाद्या गरजवंताला दिले असते तर किती चांगले झाले असते, असा विचार माझ्या मनात आला. दुसऱ्या दिवशी सकाळी मी लवकर उठले आणि आवरायला लागले. मालकिणीचा मुलगा अजूनही अंथरुणावर होता. मी घरातून निघणार इतक्यात मालकिणीने मला हाक मारली. थांब, आज तू माझ्यासाठी एक काम करशील का? मी तिच्याकडे पाहिले. काय काम मालकीणबाई? हे बघ, परवापासून माझ्या मुलाला काहीतरी त्रास होतोय. त्याला भूक लागत नाहीये, काही खावसं वाटत नाहीये. डॉक्टरांना दाखवले, पण काही उपयोग नाही. तिने एका मोठ्या डब्यातून एक डिश काढली. त्यात भाकरी आणि पिठले होते. हे बघ, हे पिठले आणि भाकरी घेऊन जा, हे माझ्या सासूबाईंनी बनवले आहे. त्या म्हणाल्या, गरिबाच्या घरातून बनवलेले अन्न खाल्ले तर तब्येत सुधारते, हे माझ्या मुलाला खाऊ घाल. पैसे घे. मला धक्का बसला. माझ्या डोळ्यात पाणी तरारले. कालपर्यंत ज्यांनी मला उरलेला पनीरचा तुकडा देताना हेटाळणी केली होती, त्याच त्या आज माझ्याकडून अन्न घेऊन जात होत्या, तेही माझ्या मुलासाठी. मी काही बोलले नाही. मी तो डबा घेतला आणि माझ्या घरी आले. माझ्या घरी येऊन मी पाहिले तर माझ्या मुलीच्या चेहऱ्यावर आनंद होता. तिने मला मिठी मारली. आई, आज मी खूप छान जेवले. मी गोंधळले. कुठे जेवलीस? आज माझ्या शाळेत एका बाई आल्या होत्या, त्यांनी सगळ्या मुलांसाठी खूप छान जेवण आणले होते. पनीरची भाजी, भात, पोळ्या आणि गुलाबजाम. खूप मजा आली. माझ्या डोळ्यातून अश्रू ओघळले. मला समजले की देवाने मला जे काही अनुभव दिले त्यामागे काहीतरी कारण होते. कदाचित तो मला हेच दाखवू इच्छित होता की कधीकधी गरिबी हीच श्रीमंती असते आणि श्रीमंती हीच गरिबी असते. माझ्या मुलीला पनीरचा तुकडा मिळाला नसला तरी तिला पोटभर जेवायला मिळाले होते आणि तेही सन्मानाने. मी त्या दिवशी ठरवले की मी आता कुणापुढे हात पसरणार नाही. मी स्वतःच्या मेहनतीने माझ्या मुलीला चांगले जेवण देईन, तिला चांगले शिक्षण देईन. मला आता कोणाकडूनही सहानुभूती नको होती. मला फक्त सन्मान हवा होता. मी मालकिणीने दिलेला डबा घेऊन पुन्हा बंगल्यावर गेले. मालकिणीचा मुलगा अजूनही अंथरुणावर होता. मी त्याला भाकरी आणि पिठले दिले. त्याने ते खाल्ले. काही दिवसांनी त्याला बरे वाटू लागले.
तो पुन्हा कामावर जाऊ लागला. एक दिवस मालकिणीने मला पुन्हा बोलावले. तू काय जादू केलीस काय माहीत, पण माझा मुलगा बरा झाला. आजपासून तू माझ्या घरी पूर्ण वेळ काम करशील. मी तुला जास्त पगार देईन आणि तुझ्या मुलीच्या शिक्षणाचा खर्च पण मीच करेन. माझ्या डोळ्यात पाणी आले. यावेळी ते दुःखाचे नव्हते, तर आनंदाचे होते. मी मालकिणीचे आभार मानले आणि कामाला सुरुवात केली. माझ्या मुलीचे भविष्य उज्ज्वल झाले होते. या घटनेने मला एक गोष्ट शिकवली की माणसाने कधीही हार मानू नये. प्रामाणिकपणे काम करत राहिल्यास एक दिवस यश नक्की मिळते. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.